नमस्कार मंडळी, तर आत्ता आपण आलेलो आहोत श्री सखी या प्रदर्शनाला आणि हे प्रदर्शन तुम्ही बघू शकता 18 ते 30 डिसेंबर चालू आहे, 11 ते सकाळी रात्री 9 वाजेपर्यंत. आणि इथे लकी ड्रॉ सुद्धा आहे. रोज एक लकी ड्रॉ तुम्ही जिंकू शकता आणि पैठणी तुम्हाला मिळणार आहे त्यावरती. तर चला आज आपण एक्सप्लोर करूया की इथे आज काय काय मिळणार आहे. तर बघा आपल्याला ह्या एक्झिबिशनला यायचं कसं आहे, तर हे घंटाळी मैदानामध्ये एक्झिबिशन आहे आणि बाजूलाच बघा घंटाळी देवीचं मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच हे आहे. तुम्ही स्टेशनपासून आलात ना तर तुम्हाला लगेचच जवळ हे मंदिर खूप फेमस आहे, त्यामुळे लगेचच ठाणा स्टेशनवरून तुम्ही इथे येऊ शकता. तर आता ना आपण 8 नंबरच्या स्टॉलवरती आहोत आणि तुम्ही बघू शकता होममेड ओव्हन फ्रेश ताईंकडे वेगवेगळे पदार्थ आहेत, तर आपण चेक करूया. तर ताई काय आहे तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव पुष्पा डाफणे आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे होममेड ओव्हन फ्रेश. माझे हे ओट्सचे प्रोडक्ट्स आहे. हे सगळं होममेड आहेत माझे. म्हणजे ह्याच्या 14 हां, प्रोटीन आहेत.
म्हणजे सगळे पौष्टिक पदार्थ आपल्याकडे आहेत.
जे म्हणजे ओट्सपासून बनतात. ओट्स, बदाम, सूर्यफुलाच्या बिया, अळशी, तीळ वगैरे. तर हे चॉकलेटमध्ये बनवलं आहे मी ओट्सचं मिल्क चॉकलेट.
हां,
त्याच्याच नंतर हे पाम जागरी काळ्या गुळामध्ये बनवलेलं आहे असं.
अरे वा.
हां, आणि हे बदाम आणि मनुकामध्ये आहे असं. हेल्दी वाईज तुम्ही ट्रॅव्हलिंग वगैरे करताना किंवा ऑफिसला जाताना थोडंसं असं मध्येच असं लांब लांब मुलांना हां, तसेच हे त्यांचे ग्रनोला बार आहेत.
इव्हन लहान मुलांना पण चॉकलेट क्रेविंग आपण देतो त्याच्यापेक्षा हे दिलेलं छान आहे.
आपण बोलतो हे ग्रनोला बार, ते बाईट बार आहेत अशा प्रकारचे. हे माझे ओट्स कुकीज आहेत माझ्या.
तर तुम्ही स्वतः तुमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे.
ओट्स माझं स्वतःचंच आहे, मी स्वतःच बनवते. हे चॉकलेट कुकीज आहे. हे व्हाईट चॉकलेट नट्स आणि टुटी फुटी आहे, मुलांना जे आवडतं. त्याचप्रमाणे हे शुगर फ्री बनवलेलं आहे.
अरे वा, डायबेटिक पेशंटसाठी.
डायबेटीज लोकांसाठी खूप आहे. ह्याच्यात नट्स आहेत सर्व आणि सीड्स पण आहेत सर्व.
हां,
आणि ह्याच्यामध्ये गूळ किंवा साखर काही वापरलेला नाही आहे.
वापरलेलं नाहीये.
त्याचबरोबर माझे ही म्युझली आहे, हे ओट्स म्युझली, राईस म्युझली आहे ही, असं आहे.
हां, अरे वा,
आणि हे वॉलनट ब्राउनी माझी विदाऊट फ्रीज 10 दिवस राहू शकते. आता मी 15 पॅकेट आणले होते, माझा एकच पॅकेट राहील, मला परत आता बनवून आणायचं आहे.
अरे छान. हां, आता क्रिसमससाठी सगळ्यांना, न्यू इयरसाठी सगळ्यांना हवंच असतं.
तर वॉलनट ब्राउनी आहे, ही खूप छान हो प्रोस ही मिळतं मला, त्याचा रिझल्ट खूप छान मिळतं मला.
आणि लाडू कसले आहेत?
हे मेथीचे लाडू ठेवले. आता थंडीचा महिना आहे ना, तर लोकं बोलतात आम्हाला की गोड थोडंसं लाडू पाहिजे, त्या म्हणून मी लाडू पण ठेवलेत, मेथीचे लाडू.
हां, लाडू पाहिजेत पण ठेवलेले आहेत.
हां, आणि भाजणी चकली असतेच माझ्याकडे नेहमीची, भाजणी चकली ही असतेच माझी. त्यात
तर बघा इथे छान असे होम प्रोडक्ट आहेत. ताईने खूप छान अशा वेगवेगळ्या गोष्टी वापरून ह्या केलेल्या आहेत. तर ह्या स्टॉलवर भेट द्या.
नक्कीच विजिट द्या.
आणि ताई ऑनलाईन कोणी घेऊ शकतं का?
हो हो हो, ऑनलाईन आहे. माझी कुरिअर सेवा चालू आहे. खूप म्हणजे इवन माझं दिल्ली UK पर्यंत माझं हे ऑर्डर जातात.
जातात. तर हा नंबर आहे ना ताई तुमचा, तर ह्या नंबरवर ताईंना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता कोणताही पदार्थ हवा असल्यास.
हो हो, हा नंबर आहे माझा. हो,
Thank you ताई, धन्यवाद.
Thank you.
तर बघा, कोकणच्या वस्तूंसाठी पण एक छान स्टॉल आहे इथे. 10 नंबरचा स्टॉल आहे आणि ताईंकडे बघा तुम्हाला घावण्याचं पीठ, कुळथाचं पीठ सगळं मिळणार आहे. वड्यांचं पण आहे.
हो, वडेपीठ पण आहे, हे बघा.
अरे वा, आपल्याला वडे पण मिळणार आहेत. मालवणी मसाला आहे.
मालवणी मसाला आहे. हे बघा, हे आपलं, हे खूप छान आहे.
हे काय ताई?
कोहोळ्याचे सांडगे आहेत.
हा, सांडगे.
आता थंडीचा मोसम चालू आहे तर आपल्याकडे मेथी लाडू, डिंक लाडू, साठ्याच्या म्हणजे पुरणाच्या करंज्या गावच्या पद्धतीच्या आहेत.
हा, पूर्ण हा गावच्या पद्धतीच्या,
बरंच काही आपल्याकडे वेगळं वेगळं.
जे आपल्या कोकणाची सगळी स्पेशालिटी आहे ते सगळं ताईंकडे इथे त्यांनी लिहून ठेवलेलं आहे बघा. सगळे सरबत, पीठ,
हा, हे बघा, हापूस आंबा वडी आहे.
सगळ्या गोष्टी आहेत. वड्या आहेत, सिरप पण आहेत.
हो, सिरप पण आहे. हे बघा, त्याच्यानंतर आपल्याकडे फणस पोळी आहे ताटातली, हापूस आंबा पोळी आहे 60.
हा, हे सगळं आपल्या गावाला जे मिळतं ते सगळं आपण इथे येऊन खरेदी करू शकतो.
हा, ही 120 रुपये. जांभूळ पोळी आहे शुगर फ्री, जांभूळ सरबत आहे.
अरे वा,
इथे बघू शकता पापड कुरडया आहे. आपण लोकांना लहानपणाची पण आठवण करून देतो. या लिमलेटच्या गोळ्या वगैरे पण असतात आपल्याकडे.
अरे वा,
चणे शेंगदाणे पण असतात मॅडम, हे बघा बघू शकता. चणे शेंगदाणे 10-10 रुपयाला पॅकेट आहे.
चांगल्या वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये आहेत.
फ्लेवर मध्ये पण आहेत आपल्याकडे.
लिंब,
ताकातली मिरची, सांडगी मिरची पण आहे आपल्याकडे. हे बघा,
अरे सुंदर.
ही बघा, ही ताकात, ही सांडगी मिरची, ही ताकातली मिरची आहे.
हो,
कुठलं चॅनल तुमचं? आणि
तर बघा ताईंकडे खूप छान अशी व्हरायटी आहे. नक्की ह्या स्टॉलला व्हिजिट करा. बघा 10 नंबरचा स्टॉल आहे आणि कोकणातल्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे छान मिळणार आहेत.
290.
आणि हा इथे त्यांनी क्रमांक दिलेला आहे त्यांचा, या क्रमांकावर तुम्ही त्यांना कॉल करू शकता आणि ऑनलाईन जर काय हवं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
Thank you.
त्यानंतर बघा इथे हेल्थसाठी पण काही वेगवेगळे इथे प्रोडक्ट्स आहेत दादांकडे, तर ते पण तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता.
कास्य वाटी मसाजर आहे आमच्याकडे. जसं की आपल्या घरामध्ये सगळ्यांच्याच वाट्या असतात, पण वाट्यांनी आपल्याला घासायला काय होतं, त्रास होतो आणि ती स्ट्रेंथ राहिलेली नाही.
अरे वा, घासत बसायला कंटाळा येतो. हा
बाकी कास्य हे म्हणजे आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे त्याला आणि सगळ्यात महत्त्वाचं प्राचीन थेरपी आहे ही.
बरोबर.
जुने लोक कधी मेडिसिन खाल्लेले तुम्ही बघितले नसेल, पहिले लोक हेच वापरायचे. ह्याला काय केलं आहे, इझी हँडी केलेलं आहे आपण.
हो, पायाला त्यांनी हे करायचे मसाज.
हो हो, घासायचे, बरोबर. ह्याला काय केलं, इझी हँडी केलं आहे, बसवायला इझी हँडी आहे. बटन दाबायचं आहे, अगदी तळपायाला थोडंसं तेल किंवा तूप लावून जर कराल तर हे बॉडीतले सगळे विषारी घटक बाहेर काढतात.
अरे वा,
त्याच्यामुळे पूर्ण आपली बॉडी डिटॉक्सिफाय होते. आपला वात, पित्त, गॅस, ॲसिडिटी, कफदोष ह्याचा फायदा काय होतो, हां, झोप चांगली लागते, अन्नपचन चांगलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या बॉडीचे हे इलेक्ट्रिसिटीवर चालतं.
सगळ्या गोष्टी. हा, हे कशावर चालतं? इलेक्ट्रिकवर. हा हा,
ह्याच्यामध्ये आपल्या बॉडीचे 7 चक्र ॲक्टिव्ह होतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला 3 अटॅचमेंट आपण देतो. हे बॉडीसाठी येतात, तळपायांसाठी.
हे चेहऱ्यासाठी वापरायचं आहे, थोडं स्क्रब किंवा क्रीम लावून, आणि त्याच्यानंतर हे जे आहे हे बॉडीसाठी वापरायचं आहे.
फेस मसाज. हां,
आता काय व्हिडिओ
म्हणजे एखादा पार्ट वगैरे दुखत असेल तर ते याच्यासाठी करू शकतो का?
त्याच्यासाठीही चालतंय. काय माहिती आहे, एवढं व्हिडिओ आपण ह्या गोष्टी सगळ्यांना सांगू शकत, पण तुम्ही जर इथे व्हिजिट कराल तर तुम्हाला प्रॉपर डेमो पण आम्ही देतोय इथे.
आणि हे किती रेंज असेल, प्राइस रेंज तरी ह्याची स्टार्टिंग?
ह्याच्यामध्ये बाहेर आपण हे 5399ला विकतो, इथे आपण हे 4800 रुपयाला देतोय आणि 2 वर्षाची रिप्लेसमेंट वॉरंटी आपण देतो याची पूर्ण.
4800ला. हां. अरे वा! म्हणजे काही त्रास, म्हणजे आपल्याला काय त्याच्यात डिफेक्ट वाटला तर.
येस. काय महत्त्वाचं माहिती आहे का, इथे कॉपी प्रोडक्ट खूप मार्केटमध्ये आलेले आहेत, पण खरं काय आणि खोटं काय हे कोणाला माहीत नसतं.
हां.
आता तुम्ही जर बघाल, ओरिजिनल प्रोडक्ट आहे म्हणून आम्ही लिगल दाखवतोय सगळ्या गोष्टी. केरलाचे गव्हर्नर आहेत, तुम्ही दाखवू शकता, त्यांनी लेटर लिहून आमचं कौतुक केलेलं आहे. पांडव डॉक्टर पद्मश्री आहेत. तर असे कॉपी प्रोडक्ट भरपूर मार्केटमध्ये आलेले आहेत, पण लोकांना माहीत नसतं खरं काय मिळणार.
अरे वा! म्हणजे ओरिजिनल प्रोडक्ट आपल्याला इथे मिळणार आहे.
येस,
आणि बघा यांचं नाव प्रोडक्टचं युनिक हेल्थ असं आहे.
युनिक हेल्थ म्हणून आहे.
कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेले आहेत इथे, तुम्ही बघू शकता.
बाकी ॲक्युप्रेशर चप्पल वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत आमच्या.
ते कॉन्टॅक्ट नंबर आहेत. आणि बाकी पण बरेच प्रोडक्ट आहेत बघा असे तुम्हाला ॲक्युप्रेशरसाठी.
व्हिजिट कराल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी अजून चांगल्या पद्धतीने बघता येतील, आम्हालाही तुम्हाला दाखवता येईल.
बरोबर आहे. त्यामुळे इथे नक्की व्हिजिट करा. जे लांब राहणार असतील ते फोन करून विचारू शकतात. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर हा एक 13 नंबरचा खूप सुंदर स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता नुपूर कलेक्शन. आणि ह्या ताईंकडे खूप छान असे युनिक युनिक गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर इथे बघा तुम्ही कमळ आहेत ताईंकडे, खूप काय काय गोष्टी आहेत, तोरण आहेत. हे मला वाटतं खणाचं आहे ना ताई? बघ इथे लावलेले, डिस्प्ले केलेले ताईंनी. खणाच्या ह्याच्यामध्ये पण वेगवेगळी व्हरायटी आहे, पैठणीमध्ये पण आहेत. बॅकड्रॉप आहे बघा इथे पैठणीचा. पाउचेस आहेत, पर्सेस आहेत. तर तुम्हाला जर हळदी कुंकासाठी काही गोष्टी द्यायच्या असतील तर याच्यामध्ये बऱ्याचशा व्हरायटी आहेत. पाउचेसमध्ये पण तुम्ही बघू शकता. हे आसन आहे, कमळ आसन. त्यानंतर समोसा पाऊच आणि वेगवेगळ्या गोष्टी आहेत बघा. चौरंग आसन पण आहे ताईंकडे. तर तुम्ही इथे व्हिजिट करा. बघा खूप सुंदर सुंदर वस्तूंचं कलेक्शन आहे ताईंकडे. तर चौरंग आसनमध्ये पण बघा ताईंकडे खूप सारी वेगवेगळ्या डिझाईन आहेत आणि व्हरायटी पण बघू शकता, खूप छान आहे.
ही बारीक प्रिंट आहे.
तर हे बघू शकता अजून एक छान असं पैठणीचं ताईंकडे चौरंग आसन आहे. तर ह्याच्यामध्ये ही एकच साईज आहे की वेगवेगळ्या साईज मिळतील?
कस्टमाइज करून देऊ साईज. ही 18 बाय
आणि कलर पण आपल्याला मिळतील ना बरेच? तर ताई तुमचा क्रमांक सांगू शकाल का?
9022404595.
म्हणजे ऑनलाईन पण कोणाला हवं असेल तर ते खरेदी करू शकतात. तर बघा ताईंकडे खूप छान आपल्याला घरात जे सण समारंभ असतात तेव्हा आपल्याला लागणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, ते इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. तर हे बघा वल्लभ फाईन आर्ट्स ज्वेलरी म्हणून एक 14 नंबरचा स्टॉल आहे आणि ह्या ताईंकडे खूप छान अशी पारंपरिक ज्वेलरी आपल्याला बघायला मिळते.
आणि इथे कॉन्टॅक्ट डिटेल्स पण ताईंनी दिलेले आहेत, डिस्प्ले केलेले आहेत, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट पण करू शकता. आणि इथे बघा तुम्ही, ज्वेलरी खूप सुंदर आहे. तर ताई, ह्या ग्रीन बँगल्स काहीतरी वेगळ्या दिसतात, तर ह्याच्यामध्ये काय आहे?
ह्या मेटलमध्ये आहेत मॅडम.
अच्छा, या मेटलच्या आहेत.
हां, रेग्युलर यूज करू शकता, म्हणजे पाण्यातही यूज केला तरी चालतं.
हां, छान आहे, म्हणजे काहीतरी वेगळं बघा. ज्यांना काचेच्या बांगड्या घालायला थोडंसं डिफिकल्ट वाटतं, ते अशा बांगड्या ताईंकडून घेऊ शकतात. आणि छोटी मंगळसूत्र पण खूप सुंदर वाटतात. तर ह्याची काय रेंज आहे ताई?
हे 395 पासून स्टार्टिंग आहेत.
अरे वा, एकदम नाजूक आणि खूप सुंदर आहेत बघा.
एकदम नाजूक आणि खूप सुंदर आणि रेग्युलर यूज करू शकता तुम्ही, पाण्यातही डेली वेअरसाठी खूप छान आहे.
हा, म्हणजे डेली वेअरसाठी पण छान आहेत. आणि खरंच खूप छान वेगवेगळी डिझाईन आहे, एकदम नाजूक असे वेगवेगळे.
आपल्याकडे अमेरिकन डायमंड्समध्ये पण सुंदर डिझाईन्स आहेत मंगळसूत्राच्या.
आणि ज्वेलरीमध्ये पण वेगवेगळे प्रकार पाहायला मिळत आहेत, अगदी पारंपरिक ज्वेलरी पासून. तर ह्याची पण काय ताई रेंज असेल?
हे 1 ग्रॅममध्ये जे आहेत ना, ते 1600 पासून स्टार्टिंग आहे.
हा, अच्छा, हे 1 ग्रॅम मध्ये आहेत.
कॉपरमध्ये आहेत, वेगवेगळे डिझाईन्स पण बघायला मिळतील आणि वेगवेगळे पॅटर्न्स पण आहेत आपल्याकडे. म्हणजे 650 पासून स्टार्टिंग आहे आणि हे इकडचे 300, 450 असे पण आहेत.
हो, खूप युनिक आहेत. 650 पासून स्टार्ट आहे. हा पण एक चोकरच आहे का?
हो, हा 300.
300. बघा किती सुंदर आहे, एकदम नाजूक. ज्यांना नाजूक ज्वेलरी घालायला आवडते त्यांना इथे येऊन तुम्ही नक्की ताईंकडे व्हिजिट करा. ताई, ऑनलाईन पण तुम्ही देता का?
इन्स्टावरती आमचं पेज आहे वल्लभा म्हणून, आम्ही ऑनलाईन.
हां, आणि मागे तुमचा क्रमांक दिलेला आहे, तर तिथे कॉन्टॅक्ट करू शकतात ना?
हो,
Thank you ताई.
thank you.
तर बघा, इथे पंजाब खादी म्हणून इथे 15 नंबरचा पण एक स्टॉल आहे. तर इथे जेंट्ससाठी, आता सगळे लोक नेहमी म्हणतात लेडीजसाठी सगळं दाखवतात, तर इथे त्या दादांकडे जेंट्ससाठी कुर्तेज आहेत आणि इथे येऊन तुम्ही जेंट्ससाठी पण छान अशी शॉपिंग करू शकता. सो आपके पास दादा क्या है स्टार्टिंग रेंज?
300 है मैम।
300 है ना?
हाँ,
कोई भी मतलब हाफ या फुल में लेंगे तो 300 से स्टार्ट है.
नहीं, हाफ लेंगे तो वो 300 आएगा, फुल सेट लेंगे तो वो 350 आएगा। ऐसा लॉन्ग कुर्ता लेंगे तो ये 450 में है।
350.
और एक ये फैंसी ये पंजाबी भी रहेगा, ये भी 450 में है,
हाँ, 450. साइज क्या है कि
38 से लेकर XXXL तक का साइज, मोटा साइज भी रहेगा।
ट्रिपल एक्सेल तक है, बड़ा साइज भी है.
ये बड़ा साइज आएगा, बस सबके लिए रहेगा, 13 साल से लेके कितना भी हेल्दी रहने दो, सबके लिए रहेगा।
हाँ, तो ये सबसे बड़ा वाला साईज आप दिखा रहे. तर बघा, यांच्याकडे XXXL पर्यंत आणि कापड आहे ना एकदम असं छान खादीचं जाड असं मस्त आहे, काहीच कापडाला होणार नाही, प्युअर एकदम. तर नक्की व्हिजिट करू शकता. बघा, पंजाब खादी असं त्याचं नाव आहे. बघा, बरेचसे स्टॉल आहेत. आपण एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला सगळं कव्हर करणं शक्य नाही. हे बघा, पेस्ट कंट्रोलसाठीच्या वस्तू आहेत. त्या पेस्ट कंट्रोलसाठी पण एक स्टॉल आहे. त्यानंतर बघा, अजूनही इथे आपल्याला गाऊन वगैरे पण दिसत आहेत.
तर इथे पण ह्या साईडला पण आहेत बघा. नंदाई कलेक्शन म्हणून ह्यांच्याकडे पण ज्वेलरी आपल्याला पाहायला मिळते. इथे एक आहे. इथे पण बरेच कुर्ती, शॉर्ट टॉप्स आहेत. इथे पण सुंदर अशा साड्या आहेत. हा पण एक स्टॉल बघू शकता 28 नंबरचा. मुखवास आहे इथे तुम्ही बघू शकता. नंतर इथे पण तुम्ही बघा ड्रायफ्रूट आणि हँडक्राफ्टचे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. लहान मुलांसाठी तुम्ही बघा किती सुंदर सुंदर गोष्टी आहेत. हे हँडमेड आहेत ना ताई?
सगळे हँडमेड आहे.
आणि पर्सेस पण हे आपण म्हणजे मला वाटतं फॅब्रिकचं आहे सगळं.
हो, त्या पण हँडमेड. हो, फॅब्रिक बेसिक कॉटन कॅनव्हास जीन्समध्ये.
आणि कितीपासून स्टार्टिंग रेंज आहे?
पर्सची स्टार्टिंग रेंज आहे 350, 450 हो ते 1200.
350 पण. छोट्यामध्ये काही आहे म्हणजे आता हळदी कुंकूसाठी वगैरे कोणाला देण्यासाठी?
छोट्या आहे ना, आहे आहे. छोट्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे, दाखवते.
ह्या पण अगदी इवल्याशा आहेत.
हां, हे आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे हे पाऊचचे आहेत. ह्याच्यामध्ये ना आपण कॉइन्स ठेवू शकतो, तुमचं लिपस्टिक, नंतर परफ्यूम वगैरे ठेवू शकता.
हा, कॉइन्स वगैरे पण ठेवू शकतो.
हे आहे.
अरे वा.
नंतर हा एक प्रकार आहे त्याच्यामध्ये आणि हा एक प्रकार आहे.
हा
ह्याला परत तुम्ही इव्हन किल्लीला वगैरे लावू शकता हे.
हा, दोन्ही गोष्टींसाठी वापर होऊ शकतो.
हा, दोन्ही वापरू शकतो.
हे कितीला आहे छोटे आहे ते?
हे ह्या 250ला दोन आहेत. पण तुम्ही जर हळदीकुंकासाठी बल्कमध्ये घ्याल 25 प्लस तर ते 100ने मिळतील.
250ला 2. हा, बल्कमध्ये वगैरे जास्त डझन डझन असा.
हे 150ला दोन आहेत. हे ट्रायंगल्स आहे. ह्याच्यामध्ये हा समोसा पाऊच 200चे पण आहेत, मोठा साईज आहे असं आहे.
हा, समोसा पाऊच मोठा साईज. तर बघा ताईंकडे ना छान फॅब्रिकचं कलेक्शन आहे.
नंतर सिंगल चेन, दोन चेन असे तुम्हाला मोबाईल हे मिळतील, स्लिंग बॅग मिळतील.
तर तुमचं ऑनलाईन पण ताई देता का तुम्ही?
हो हो हो, देते.
तुम्ही क्रमांक सांगाल का?
हां, माझा नंबर आहे 9820224406 आणि मी ठाण्यातच आहे, पाचपाखाडीत राहते. तुम्ही कधीही हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, कॉल पण करू शकता. नंबरवर तुम्ही मेसेज करा.
ताई तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव आहे गायत्री पाटील आणि झुरी आमचं ब्रँडचं नाव आहे.
झुरी ब्रँडचं नाव आहे.
आम्ही इंस्टाग्रामवर पण आहोत. नक्की या आणि तुम्हाला मिळेल sir.
हो, प्लॅस्टिक खरंच अवॉइड केलं पाहिजे आणि फॅब्रिक ताईंकडे मुख्य म्हणजे ताई फॅब्रिकच्या गोष्टी ठेवतात, त्यामुळे नक्कीच इथे व्हिजिट करा. धन्यवाद ताई.
Thank you, thank you.
तर बघा अजून एक इथे 19 नंबरचा स्टॉल आहे. इथे वेगवेगळ्या बॅग्स आहेत त्या ताईंकडे, सगळ्या लेदरच्या बॅग्स आहेत. ताई कशा आहेत बॅगची हे किती आहे रेंज?
बॅगची स्टार्टिंग प्राइस 1000पर्यंत आहे. 1000पासून स्टार्टिंग होते माझ्याकडे. आणि छोटे जे पाउचेस आहेत जे तुम्ही हळदी कुंकूला देऊ शकता ते 150 पासून स्टार्ट आहे.
150 पासून आहेत. जर आपण जर तुमची जसं बजेट असेल ना तुम्ही इथे येऊन घेऊ शकता.
150 200.
बघा ताईंकडे 150 पासून सुरुवात आहे. खूप छान वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे छोट्या पर्सेस. आणि ह्या बघा किती छान छान, हे अगदी छोट्या आहेत त्या.
हे किचन्स पण आहेत, ते पण देऊ शकता.
हा,
थोडंसं असं डिसेंट काहीतरी आहे वेगळं.
वेगळं काहीतरी.
हे पण आहे.
आणि त्याच्यामध्ये काही ठेवण्यासाठी पण, पर्ससाठी पण एकदम छोटंसं.
हां, ह्याच्यामध्ये.
हां, हे बघा, तर छान आहे. किचन हे एक वेगळं काहीतरी आहे ताईंकडे. ताई, ऑनलाईन पण देता का?
हो, ऑनलाईन पण देतो.
नंबर सांगाल का?
9867979782 या नंबरवर तुम्ही टेक्स्ट करा, तुम्हाला मी येऊन.
आणि तुमच्या ह्याचं ब्रँडचं नाव सांगाल का?
आमचं विहान कलेक्शन नाव आहे.
विहान कलेक्शन.
Stall number 19.
19. धन्यवाद ताई.
Thank you.
तर हे बघा, एक अराना बुटीक म्हणून आहे आणि ह्यांच्याकडे long top, short top 300 लिहिलेलं आहे. आणि तुम्ही इथे येऊन बघा, बरीच ताईंकडे व्हरायटी दिसते आपल्याला. जास्त कॉटनचं आपल्याला इथे कलेक्शन दिसतंय, तिथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. आणि बघा, buy any 4 kurtis at 1000 rupees असं लिहिलेलं आहे त्यांनी. त्यानंतर इथे बघा, बऱ्याच बेडशीट्स वगैरे पण आहेत. आणि इथे बघा, स्पार्कल आर्ट्स म्हणून आहे, तर इथे रांगोळीमध्ये तुम्हाला बरेच व्हरायटी बघायला मिळणार आहे. त्यानंतर इथे बघा, तुम्ही दिवे वगैरे पण बघू शकता. इथे पण पुन्हा ज्वेलरी आहे नंदाई कलेक्शनमध्ये. त्यानंतर इथे बघा, कुर्तेज आहेत. तर बघा, सुंदर अशा साड्या आहेत इथे. कोटामधल्या सगळं आपल्याला इथे कलेक्शन बघायला मिळतंय आणि त्याच्यामध्ये ड्रेस मटेरियल पण आहे. तर ह्या स्टॉलचा नंबर 28 आहे. तर इथे पण तुम्ही बघा, खूप छान असं कलेक्शन आहे. वेगळं जर तुम्हाला काहीतरी कोटा डोरिया कलेक्शनमध्ये घ्यायचं असेल, कुर्ते, दुपट्टे, तर खूप छान इथे मस्त कलेक्शन पाहायला मिळतं आपल्याला. त्यानंतर इथे पण बघू शकता, बरेच कुर्ते आहेत. ते लहान मुलांसाठी तुम्ही बघू शकता. ते लहान मुलींचं खूप छान असं कलेक्शन बघायला मिळतंय संक्रांतीसाठी. बघा, श्वेताज बुटीक नाव आहे आणि खूप छान छान आपल्याला इथे व्हरायटी बघायला मिळते. अगदी पैठणीचे तुम्ही जॅकेट्स बघू शकता. फ्रॉक्समध्ये पण खूप छान छान व्हरायटी आहे. तर इथे सध्या बघा भरपूर गर्दी आहे. त्यानंतर एक बघा 34 नंबरचा स्टॉल आहे आणि ह्या ताईंकडे पण छान आपल्याला बघायला मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे कुर्तेज आहेत. हॅलो.
आमच्याकडे असे विनेकचे कुर्तीज आहेत. सध्या मोस्ट ट्रेंडिंग स्टार इरकल आहे.
हां.
त्याच्यामध्ये तुम्हाला तीन रंग मिळतील, ज्याला असा डबल बॉर्डर असल्यामुळे त्याचा ग्रेसफुल असा लुक येतो. खण कुर्तीजमध्ये तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल.
आणि ब्लॅकमध्ये पण ताईंनी प्रत्येक ह्याच्यामध्ये कलेक्शन ठेवलंय, म्हणजे संक्रांतीसाठी पण हवे असतील तर घालू शकतात सगळे.
हो. डबल इक्कतमध्ये आणि जयपूर कॉटन शिवाय असे इक्कतमधले पण ड्रेसेस बरेच आलेले आहेत आपल्याकडे.
आणि खूप छान, म्हणजे बघायला पण इतकं छान क्वालिटी बघायला, अस्तर वगैरे सगळं लावलेलं आहे, त्यामुळे नेक पॅटर्न पण वेगळा आहे. छान छान कलेक्शन आहे. हे काय साडी आहे का ती रेडवाली?
नाही, ड्रेस मटेरियल्स आहेत.
ड्रेस मटेरियल आहे. म्हणजे ताईकडे ड्रेस मटेरियल आणि कुर्ते असं आपल्याला कलेक्शन पाहायला मिळणार आहे. ताई, तुमचा नंबर सांगाल का?
9665171219.
आणि वाव फॅक्टर नाव आहे ना तुमच्या ब्रँडचं. धन्यवाद ताई.
Thank you.
बघा श्रेया कलेक्शन, इथे पण आपल्याला कुर्तेज वगैरे पाहायला मिळत आहेत. त्यानंतर मॅट्स पण आहेत इथे बघा, छोट्या मॅट्स, मोठ्या चटया, असं बरंचसं कलेक्शन आहे. इथे अजून एक स्टॉल आहे बघा, ते सुंदर अशी ज्वेलरी आपल्याला बघायला मिळते. ते क्रमांक सुद्धा दिलेले आहे त्यांनी. हे बघा, मनी हँड्स म्हणून नाव आहे आणि स्टॉल हा 49 नंबर आहे. तर इथे पण कुर्तेज आहेत, तुम्ही बघू शकता. रोहिणी ज्वेलरी म्हणून अजून एक आहे. खूप छान आपल्याला ज्वेलरी पाहायला मिळते ताईंकडे. बघा श्रेया कलेक्शन म्हणून अजून एक हा स्टॉल आहे 45 नंबरचा. तर इथे पण तुम्हाला कॉटनमध्ये तुम्ही नाईटीज वगैरे घेऊ शकता. गाऊन्स आहेत बघा, ह्यांनी पण बाटिक गाऊनमध्ये त्यांनी 1000ला 3 पीस असं लावलेलं आहे. आणि शॉर्ट लॉंग सगळ्या प्रकारचे इथे गाऊन तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. ताई अजून काय आहे तुमच्याकडे गाऊनमध्ये व्हरायटी सांगाल का आम्हाला काय काय?
माझ्याकडे बाटिकमध्ये 1000ला 3 आहे. जयपुरी कॉटन गाऊन आहे,
जयपुरी पण आहेत, बाटिक, जयपुरी, ए लाईन सुद्धा आहेत.
ए लाईन आहे आणि अल्पाईन आहे.
आणि कोणत्या साईजपासून किती साईजपर्यंत आहे?
10 वर्षापासून ते
3XL वगैरे असेल, लॉंग म्हणजे मोठी मोठी साईज पण आहे. आणि ऑनलाईन पण देता का तुम्ही?
अजून ऑनलाईन स्टार्ट नाही केलं.
ऑनलाईन नाही आहे, पण इथे येऊन व्हिजिट करून घेऊ शकता. धन्यवाद. इथे पण बघा तुम्ही, तुम्हाला तुपाचे वगैरे पण गोष्टी मिळू शकतात. स्पायसेस आहेत बघा, नॅचरल स्पायसेस इथे लिहिलंय, नॅनीज नॅचरल स्पायसेस. इथे बघा कुर्तेज आहेत छान असे. तर साई एकविरा ज्वेलरी, तर हे बघा तुम्ही छान, यांच्याकडे पण बऱ्याच गोष्टी आहेत.
फ्लॅट वगैरे घेतात ना किचनमध्ये वगैरे.
जर तुम्हाला मातीच्या गोष्टी जर घ्यायच्या असतील तर ह्या दादांते त्या गोष्टी मिळतात बघा.
200 रुपये आहे काका, ते 300 रुपये आहे, ही 350.
52 नंबरचा स्टॉल आहे आणि दादांकडे खूप छान छान गोष्टी आहेत.
मस्त छान त्याच्यामध्ये डाळ भात भाजी आमटी काय पाहिजे ते छान होते.
चालेल काका, thank you.
तर चुलीवरती आपण मातीच्या गोष्टींमध्ये जर आपल्याला बनायची असेल भांडी, चुलीवरची भांडी मातीची, तर ती इथे मिळतील.
हा हा 200 रुपयाला आहे, एकदम चांगला आहे काका, बिंदास घेऊन जा.
आणि बाकी पण तुम्ही बघा, भातुकली आहे
पूर्ण प्युअर मातीपासून तयार केलेले आहेत बघा. काय देऊ? गॅसवर वापर करू शकता. फरक काय नाही, एकच आहे, फक्त ते कलर भट्टीमध्ये कसं आहे, कमी जास्त वरती खाली राहिला की ते उठते, कलरचं काय फरक नाही.
आणि तोरणं बघू शकता तुम्ही, छोटे छोटे बघा चुली पण आहेत,
घर आहे, झुंबर ही आहे, मिंचेलचा आहे,
घर आहे, मस्त आहे, झुंबर आहेत. आणि दादा ती एक देवी दिसते, ती दाखवा ना, कशी तुळजाभवानी देवी?
100 रुपयाला आहे,
100ला आहे. अरे वा, खूप सुंदर आहे. आणि ही
मातीपासून तयार केलेलं आहे.
मातीपासून तयार केलेली आहे.
हा तांब्या भांडा आहे 350ला 1 लिटरचा, 2 लिटरचा आहे 450ला, 1.5 लिटर 400 रुपये.
अरे वा.
छान थंड वगैरे होते पाणी. कढई आहे फ्राय करायसाठी. गणपती बाप्पा शोपीस छान आहे तो.
आणि हे पण किचनला वगैरे लावण्यासाठी हे छान आहे. छोटी छोटी भांडी बघा, त्यांनी तोरणासारखं इथे केलेलं आहे. तर बघा खूप छान छान आहे. इथे पण तुम्ही मातीच्या गोष्टी जर तुम्हाला हव्या असेल, हां, आपलं जे होममध्ये घरामध्ये बघा गार्डन असतं, तिथे पण या गोष्टी आपण ठेवू शकतो.
प्लॅन्टर वगैरे आहेत. हा पण आहे, कॅटचे आहे, 350ला आहे, 250ला आहे.
अरे वा, पॉट आहेत ना ते झाडं लावण्यासाठी.
हा झाडं लावण्यासाठी.
तर युनिक गोष्टी घ्यायच्या असेल तर इथे व्हिजिट करा. दादा ऑनलाईन पण देता का?
ऑनलाईनला ताई कसं आमचं 9604638701, रवींद्र भगत.
तुमचा नंबर सांगाल का? तर हां, तर तुम्हाला कोणती गोष्ट हवी असेल ना, तर तुम्ही इथे येऊन प्रदर्शनामध्ये विक्री करू शकता आणि काही तुम्हाला क्वेश्चन असेल तर दादांना तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद दादा.
Thank you.
तर बघा नील फॅशन म्हणून ताईंकडे साड्या आहेत, ड्रेस मटेरियल आहेत, मेसेजवाले छान छान असे तुम्हाला टी शर्ट बघायला मिळणार आहेत. अगदी लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला मिळतील आणि कस्टमाइज पण करून मिळतील. तर हे बघा अजब गजब म्हणून यांचा ब्रँड आहे आणि ताईंनी इन्स्टाचं त्यांचं हे दिलेलं आहे. तर तुम्ही इथे ना ऑर्डर पण देऊ शकता. बघा ताईंनी सांगितलंय की तुम्ही कस्टमाइज इथे मागणीनुसार ते देतात आणि वेगवेगळे इथे मेसेजवाले आहेत. बघा आईचं शेपूट, कंटाळा आला आहे, असे वेगवेगळे मराठी छान छान मेसेजेस आहेत. तर इथे पण व्हिजिट करू शकता किंवा ऑनलाईन पण तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. बाकी ते पर्सेसचं पण छान असं एक आहे बघा, संध्या शोभा आर्ट्स 55 नंबरचा स्टॉल आहे. 56मध्ये बघा तुम्हाला काश्मीरी इथे शॉर्ट कुर्तीज पाहायला मिळणार आहेत. तर 55 नंबरच्या आपण स्टॉलवरती आहोत. बघा काश्मीरी कुर्ते आहेत त्या दादांकडे. हा
लॉन्ग कुर्ती आएगा, कश्मीरी कुर्ती।
काश्मीरी कुर्ती आहे ना, लॉंग.
550 का 1000 में दो।
1000 में दो मिलेगा. पण बघा, त्यांनी आपल्याला हे पण ठेवलेले डिस्काउंट, 1000मध्ये ते दोन देणार आहे.
ये शॉर्ट कुर्ती आएगा।
आणि शॉर्टमध्ये, शॉर्ट कैसा आहे?
550, 1000 में दो, सेम रेट।
1000 में दो कोई भी ना. तर बघा कलर, हां, तर कलर पण आहेत बघा.
कलर भी आएंगे इसमें बहुत सारे।
आणि गरमीमध्ये ना खरंच खूप छान वाटतात ते फॅब्रिक यांचं छान असतं आणि छान असं विणलेलं याच्यावरती डिझाईन आहे. तर इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. तर हे बघा, ह्यांनी आपल्याला क्रमांक दिलेला आहे, तर ऑनलाईन पण तुम्ही इथे खरेदी करू शकता. त्या नंबरवर कॉल करून दादांकडे तुम्ही मागवू शकता. धन्यवाद.
Thank you.
बघा, खूप स्टॉल आहेत, म्हणजे एवढं मोठं आहे ना, जवळजवळ आता मी 2 तास इथे व्हिजिट करते, फिरते, बोलते, तरी संपत नाही आहे स्टॉल्स. एवढे स्टॉल आहेत. सगळे कव्हर करणं शक्य नाही, पण तुम्ही इथे स्वतः येऊन व्हिजिट करा आणि शॉपिंग करू शकता. बघा, खूप गोष्टी आहेत इथे. तुम्ही स्वतः येऊन इथे एक्सप्लोअर कराल ना, तर तुम्हाला जास्त गोष्टी कळतील. तर हे बघा, मॅग्नेट्स पण तुम्हाला हवे असतील तर त्याचा पण एक वेगळा असा स्टॉल आहे. 63 नंबरचा स्टॉल आहे बघा, जान्हवीज आर्ट्स म्हणून. आणि फॅब्रिकपासून बनवलेल्या पर्सेस पण आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. खूप वेगवेगळ्या युनिक पर्सेस आहेत बघा, छान अशा. दादा, ह्या मागे लावल्या आहेत पर्सेस, त्या सांगाल का?
ह्या 600, ह्या 500, वेगवेगळी रेंज.
600ला आहेत. वेगवेगळी रेंज आहे म्हणजे.
ह्या 400.
400, 400, 50 पासून सुरुवात आहे, 50 आणि 80.
आणि फ्रीज मॅग्नेट आहेत 50 पासून, 50 आणि 80. ह्या कॉन्टॅक्ट डिटेल्स.
आणि बघा, दादानी आपला नंबर पण दिलेला आहे, तर तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता. आणि 50 रुपयांपासून बघा फ्रीज मॅग्नेट आहे.
हळदी कुंकवाला द्यायला खूप चांगला ऑप्शन आहे.
हो खरंच, आता हळदी कुंकू येणार आहे, वेगळं काहीतरी देण्यासारखं आहे, तर छान आहे.
अन्नपूर्णा आहे, मराठी महिने आहेत.
आणि रांगोळीमध्ये पण आपल्याला बघायला मिळत आहेत, ते त्यांच्याकडे आहेत.
छोट्या रांगोळ्या आहेत 50-50 रुपयाला हळदी कुंकात वाण द्यायला.
हां,
ह्या वॉशेबल आहेत, ओल्या फडक्याने पुसू शकता.
हे कशामध्ये मटेरियल?
सनबोर्ड
अच्छा, सनबोर्ड आहेत, ते छान.
देवाजवळ ठेवायला किंवा पाटाखाली आपण काढतो, दरवर्षी वापरू शकता.
हां, देवघरामध्ये ठेवू शकतो. छोट्या पर्सेस पण आहेत. धन्यवाद दादा.
Thank you.
इथे बघा, इथे पण तुम्हाला बरेच पदार्थ बघायला मिळत आहेत. इथे पण पुन्हा एक श्रद्धास क्रिएशन म्हणून बघा कपड्यांचा स्टॉल आहे. ते तुम्हाला बघा पापड वगैरे पण मिळतील, बऱ्याच गोष्टी आहेत. पापडामध्ये बऱ्याच व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर बघा, कोलकाता हँडलूम साडी म्हणून अजून एक स्टॉल आहे आणि ह्यांच्याकडे बघा कलकत्त्याच्याच खूप सुंदर सुंदर अशा साड्या आपल्याला बघायला मिळत आहेत. खूप व्हरायटी आहे. इथे बघा परफ्यूमसाठी पण एक वेगळा स्टॉल आहे. इथे जियास कलेक्शन म्हणून तुम्ही इथे बघू शकता, वेगवेगळे कुर्ते आहेत. सियाचं पण इथे छान कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. इथे सिल्वरमध्ये खूप सुंदर कलेक्शन आहे, युनिक असं.
बघा, बऱ्याच गोष्टी आहेत. तर एक्सप्लोअर करण्यासारखं भरपूर आहे, पण सगळे डिटेलमध्ये आपण नाही कव्हर करू शकत. तर इथे तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि ह्या एक्झिबिशनचा लाभ घ्या. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईपसुद्धा करा. आता नवीन आपल्याला ऑप्शन मिळालेला आहे चॅनलमध्ये हाईप करण्यासाठी, तर तुम्ही हा त्याच्यामुळे त्या बटनावर जर तुम्ही क्लिक केले तर आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. तर पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसावा. धन्यवाद.